सुंदर सुंदर ज्याला कॉकटेल म्हणून ओळखलं जातं असा हा अपराजित योद्धा सुंदर, वडकीकरांचा सुंदर. सुंदरला कॉकटेलला खरंच मानलं पाहिजे मित्रांनो. ज्या बैलासोबत त्याला घालतायत, ज्या नंदीसोबत त्याचा पायरा होतोय त्याला तो वाढूनच पळतोय. असा एक टॉपचा पायरा जुळून आला तो म्हणजे कॉकटेल. आणि कॉकटेलसोबत होता बावधनकरांचा लक्षा. हा जोड मित्रांनो आज एकत्र पाहताना पाहायला मिळाला. आणि गटाला पळत असताना या गाडीला एवढं स्पीड लागलं होतं की या गाडीने तब्बल दोन ते तीन टांग्यांचा फरक, म्हणजे दोन ते तीन टांग्यांनी गट पास केला आहे आणि सेमीसाठी पात्र. खरंच मित्रांनो या गाडीला आज तुफानाचं स्पीड लागलं आहे. तुमचं वैयक्तिक मत काय आहे? आज कॉकटेल आणि लक्षा गुलाला दिसतील का? एक नंबर मानकरी कोण होतील? कमेंट करून नक्कीच सांगा. कॉकटेल आणि लक्षाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.